रोहा तालुक्यातील भातसई ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या पाले गावातील रस्त्यासाठी आलेला 62 लाखांच्या निधीला चुना लावण्याचं काम शांताराम बोरेकर, राहणार कासू येथील ठेकेदारानं केल्याचा आरोप युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. पहिल्याच पावसात येथील रस्त्यांच्या मोऱ्या आणि ठिकठिकाणी रस्ताच गायब झाल्याचं भयावह चित्र निदर्शनास आलंय. येथील स्थानिक रहिवासी, शाळेतील लहान मुलांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे येथे अपघात होऊन मोठी जीवितहानी आता उद्भवली आहे. त्यामुळे स्थानिक युवा सेना विभाग प्रमुख निखिल जाधव यांनी याबाबतची चौकशी करून येत्या 2 दिवसात हा रस्ता पूर्ववत केला नाही तर ठेकेदाराला शिवसेना स्टाईलनं उत्तर दिलं जाईल असा इशारा दिलाय. या बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी रुपेश रटाटे यांनी.
विघ्नेचे पाय भिजले.
नमस्कार, मी भातसई युवा सेना विभाग प्रमुख निखिल जाधव, ग्रुप ग्रामपंचायत भातसई. पालेतर्फे अष्टमी रोडवर गेल्या 6 महिन्या अगोदर 62 लाखांचा निधी ह्या डांबरीकरणासाठी, या रस्त्यासाठी आणला होता. तर त्या रस्त्याची आज तुम्ही हालत, आता गेले 3-4 महिने झाले, हा एकच पाऊस आला, या एकच पावसाळ्यात या रस्त्याची अवस्था तुम्ही पाहू शकता. तर हा जो काही रस्त्याचं काम आहे तो माझ्या माहितीप्रमाणे कासू येथील तो रहिवासी आहे शांताराम बोरकर या ठेकेदाराने केलेला आहे आणि तो काम एकदम निकृष्ट दर्जाचा केलेला आहे. त्यात एकदम क्वालिटी काहीच नाही. तर त्यांना त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झालेला आहे. तर आता येथे गणपती येत आहेत, गोविंदा येत आहेत, तिथं तर असे बरेचसे भाविक आपल्या गावात ये जा करतात आणि त्यांची जीवितहानीचा धोका मला दिसून येतोय. तर माझं त्यांना एकच आव्हान आहे, त्या ठेकेदाराला एकच आव्हान आहे का जर तुम्ही येत्या 2 दिवसात, मी परत लक्षात ठेवा, येत्या 2 दिवसात जर तुम्ही ह्या रस्त्याची जी काही डागडूग आहे ती जर नाही केलीत तर येत्या 2 दिवसांनी शिवसेना स्टाईलनी तुम्हाला चांगलं उत्तर दिलं जाईल, ते मग तुम्ही पाहून घ्या.